नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगमध्ये आपल्याला गट कशा प्रकारे बांधणार आहेत ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे आणि याचा 3D हाऊसचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच पाठवणार आहे, कारण अर्धा बनलेला आहे आणि कशा प्रकारे ते बनणार आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमार्फत दाखवेल. खूपच छान आहे. 2 BHK आहे, 2 बेडरूम, एक हॉल, किचन आणि सीडी वरती जाण्यासाठी 2 बाथरूम, एक आंघोळीचं, अशा प्रकारे लेआउट असणार आहे. तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा. याच्यामध्ये गटाची जी रचना आहे ती तुम्हाला दिसेल. हे बघू शकता तुम्ही, मस्त अशा प्रकारे त्या लोकांनी रचलं आहे. हे पूर्ण झाल्यावरती तुम्हाला खूपच छान वाटेल आणि एक पाया जो बोलतात तशा प्रकारे ते दिसेल. खूपच छान मेहनत करतात माणसं. हे मामाचा दिमाग खूपच फास्ट आहे, खूप टॅलेंटेड आहेत. तर आमच्याकडे कसं पहिलं ना वाळू वापरायचे जास्त करून, तर वाळू काय सध्या भेटत नाही, त्याच्यामुळे कच नावाचा प्रकार जो आहे तो सुरू झाला आहे. म्हणजे असेल पहिला, पण मला काय एवढा आयडिया नाही. तर त्याच्यामुळे पण बांधकामात खूपच फरक पडतो. ते पण मस्त असं फिट बसतं आणि त्यानेही गावामध्ये खूप सारी घरं बांधलेली आहेत त्या कचच्या याच्यामध्ये मिक्स करून. तर तुम्ही पुढे बघा, आपला गट लेवल तुम्हाला दिसेल कशा प्रकारे बांधले. थोडं थोडं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, छान प्रकारे ते बांधतात. तर मित्रांनो, ते गावामध्ये घर बांधण्याचं कारण म्हणजे की आपण राहतो शहरामध्ये, कधी कधी सुट्टी काढून आपण गावाकडे जातो, तर कसं आपलं स्वतःचं घर असेल तर आपण आपल्या मनाने राहू शकतो. जर घरच नसेल तर आपण राहणार कुठे? त्यामुळे आपलं कसं गावाकडे येणं जाणं होत नाही. आणि खूपशी लोकं थोडं सकारात्मक विचार पण सांगतात, नकारात्मक पण सांगतात, पण काय आपल्याला जे करायचं आहे तेच आपण करायचं. कधी दुसऱ्यांचं जर चांगलं असेल पटलं तर ते आपण पटवून घ्यायचं, पण जर ते आपल्याला वाटतच नाही योग्य तर आपण त्याच्यावर कशाला विश्वास ठेवायचा. तर अशा गोष्टी झाल्या आमच्याबरोबर. काही लोकं बोलले कशाला घर बांधतो वगैरे, आणि काही लोकांनी खूप सपोर्टही केला. तशी गावातली लोकं खूप छान आहेत, मदतसुद्धा करतात काही लोकं, आणि मोजकीच लोकं जी आहेत त्यांच्याकडे आम्ही लक्ष नाही देत. सोडा त्या विषय. आपलं आता घर बांधायचं, आपल्याला आपण जसं आपल्याला पाहिजे तसं आपण बांधूया. वरती टेरेससुद्धा असणार आहे, कारण सुट्टीमध्ये जातो थोडं एन्जॉयमेंट वगैरे, म्हणजे जे आपण वर्षभर काम करतो इकडे मुंबईला, गावाकडे गेल्यावर कसं तर असं आपलं मन प्रसन्न वाटलं पाहिजे. अशा याच्यासाठी आपण घर बांधतो आणि राहायलाही मजा आली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त असं गट लेवल झालेलं आहे. तर आता आपल्याला भरायचं आहे थोड्या दिवसांनी.